सोलापूर शहर एका घटनेनं हादरलं आहे. सोलापूर शहरातील MIDC police ठाण्याच्या हद्दीत एक गंभीर घटना समोर आली आहे. एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलावर आपल्या नातेवाईक असलेल्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. ही घटना 9 ऑगस्ट रोजी घडली असून या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी आपल्या नातेवाईकाच्या घरी खेळण्यासाठी गेली होती. त्याचवेळी घरात असलेल्या 16 वर्षीय अल्पवयीन मुलानं तिच्यावर अत्याचार केला. सदरचा प्रकार घाबरलेल्या मुलीनं आपल्या आईला सांगितला, तेव्हा तिचे वडील कामानिमित्त बाहेरगावी होते. वडील घरी परतल्यावर त्यांनी 9 ऑगस्ट रोजी MIDC police ठाण्यात तक्रार नोंदवली. पोलिसांनी घटनेची गंभीर दखल घेत तात्काळ संबंधित अल्पवयीन मुलाविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे.